भारतीय जनता पार्टीच्या.
बोलो भारत माता की जय. भारत माता की जय. की जय. भारतीय जनता पक्षाच्या.
आज प्रभाग 10 मध्ये भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार श्री सौ वैशालीताई चोपडे, श्री गिरीशजी ग्वालवंशी, त्या ठिकाणी मसरामताई आणि आमच्या चौथ्या उमेदवार रामटेकेताई या चारही उमेदवाराच्या कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या भागामध्ये बरेच विकासाची कामं करायची आहे. या शहरात आदरणीय नितीनजी, आदरणीय देवेंद्रजी बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वात या शहरामध्ये एक विकासाची वेगळी झेप हे शहर घेते आहे आणि त्यामुळे आमचा हा प्रभाग 10 सुद्धा यामध्ये मागे राहणार नाही अशी ग्वाही मी जनतेला देतो. आमच्या चारही उमेदवारांना आपण निवडून द्या. चारही उमेदवार आपल्या दारापर्यंत विकासाची गंगा घेऊन येतील. आम्ही सर्व जनतेची सेवा करू. रस्ता, वीज, पाणी याच्या सोबतच जनतेला ज्या ज्या सुखदुःखाच्या गोष्टी असेल आम्ही सर्व लोक त्यामध्ये सहभागी होऊ असं आश्वासन देतो आणि मोठ्या मताधिक्याने आमचे चारही उमेदवार निवडून द्यावं अशी जनतेला मी विनंती करतो.
भारतीय जनता पक्षाच्या, भारतीय जनता पक्षाच्या
विजय हो.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीच्या.
वारे कमळ, वारे कमळ.
जय श्रीराम.
ताई, तुम्ही सगळ्या प्रत्याशी प्रभाग 10 मधून आहे, जनतेचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
मी पहिले परिचय करून देते.
तुम्ही परिचय द्या ना.
मी डॉक्टर वैशाली रमेशजी चोपडे, भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 10 भाजपा शिवसेना महायुतीची मी अधिकृत उमेदवार आहे. मागच्या 10 वर्षापासून इथे जे आहे आपण बघता की राज्यात सरकार भाजपचं आहे, केंद्रात सरकार भाजपचं आहे, पण इथे काँग्रेसचं सरकार असल्यामुळे ज्या लोककल्याणकारी योजना आहेत त्या इथे पोहोचत नाही आणि इथला डेव्हलपमेंट इतर भागांच्या प्रमाणामध्ये हा भाग जो आहे तो मागासच आहे अजूनही. रस्ते म्हणा, वीज म्हणा, पाणी म्हणा, सगळ्यांच्या बाबतीमध्ये. त्याच्यामुळे लोकांची नाराजी पण आहे. आणि आता भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलणार म्हणजे आम्ही जातो तेव्हा लोकांच्या चेहऱ्यावरती आम्हाला एक प्रसन्नता, एक म्हणजे चांगलं welcome आमचं ते करतात की बीजेपी चारही आले पाहिजे. तर लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि भरभरून आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे असं चित्र मला दिसतं.
म्हणजे रोड आणि हे पाण्याचं वगैरे हे तर मूलभूत जे आहे ते नेहमीचेच आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही निवडून आले तर काय करणार?
बघा, या क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे ते सगळ्यात वेगळं आहे. महिला सक्षमीकरणाचे ढोल जे आहे ते प्रत्येक सरकारने पिटले, परंतु लाडली बहिणा असेल किंवा मग अनेक कल्याणकारी योजना आहे, लाडकी लेक आहे, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून महिला सक्षम कशा होतील याच्यावरती भर राज्य सरकारने आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी घातलेला आहे. आणि त्यांनी आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून यावेळेला फूड व्हॅन देखील देवेंद्रजींनी प्रोव्हाइड केलेले आहे. ज्या लाल ई रिक्षा आहेत महिलांसाठी त्या देखील त्यांनी प्रोव्हाइड केलेल्या अनेक योजना आहेत. पण इथे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक नसल्यामुळे त्या योजना महिलांना कळतच नाही. आम्ही जेव्हा त्या ठिकाणी येऊ, आम्हाला वेगळं काही करण्याची गरज नाही. सरकार जे करते महिलांसाठी, आज बचत गटाच्या माध्यमातून मी आपले 8-10 गट तयार केलेले आहेत. माझ्या बचत गटांना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून फूड व्हॅन मिळालेली आहे, कुणाला ऑटो रिक्षा मिळालेला आहे, कुणाला शिलाई मशीन मिळालेली आहे. तर याच योजना आम्हाला जनतेत राबवायच्या आहे. आणि निवडून दिल्याच्या नंतर एक जबाबदार सेवक म्हणून मी जनतेच्या समोर उभी राहणार की प्रत्येक योजना महिलांपर्यंत पोहोचली पाहिजे.
आधी परिचय द्याला तुम्ही. ताई, तुम्हाला निघत आहे की इंडिव्हिज्युअली पॅनलमध्येच आहे, पॅनलच निघत आहे, तर तुम्हाला कसा प्रतिसाद मिळत आहे?
आम्ही पॅनलमध्येच आहोत.
मी सौ शुभरश्मी अमर खोडे, प्रभाग 10 अ मधून आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे मी. आम्हाला जनतेकडून ह्या एरियामध्ये खूप सारे जनतांचा प्रॉब्लेम आहे. कोणाला कचऱ्याचा, रोडवर कचरा आहे, गडर लाईनचा प्रॉब्लेम आहे, खूप साऱ्या लोकांचा प्रॉब्लेम आहे.
या प्रॉब्लेमच्या व्यतिरिक्त काही जनतेने एक्स्ट्रा काहीतरी असं त्यांना प्रॉब्लेम आहे त्याच्याविषयी डिस्कस केलं असेल तुम्हाला?
नाही, त्यांना ह्या सगळेच प्रॉब्लेम आहे. हे रोड, ज्या एरियामध्ये आम्ही जातो.
रोजगार विषयी काही बोलले असतील आहे?
रोजगार विषयी नाही, फक्त ते लोक म्हणत होते की आम्ही
कारण तो पण एक मुद्दा आहे रोजगारीचा, त्याच्याविषयी काही लोकांनी बोललं असेल
हा, महिला म्हणत होते की अगर तुम्ही निवडून याल तर आम्हाला रोजगारसाठी हे करावं.
तर निवडून आल्यावर सर्वप्रथम काय करणार तुम्ही?
आम्ही निवडून आल्यावर सर्वप्रथम आम्ही आरोग्य आणि रोजगारसाठीच प्रयत्न करू.
महिलांसाठी काय?
महिलांसाठी खास करून जे राज्य सरकार जे आम्हाला देईल महिलांसाठी, आम्ही सगळे ते जे बी आहे हे योजना आम्ही महिलापर्यंत पोहोचवू.
खास करून महिलांसाठी काय योजना प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचवली.
हा.
अच्छा, ठीक है. आप आदिवासी कैंडिडेट है ना, तो आदिवासियों की बहुत सारी समस्या है, उस पे आप कैसे काम करेंगे?
हाँ, बहुत समझ। बस मैं यही चाहती हूँ आदिवासी आगे बढ़े।
पहले परिचय, पहले परिचय.
मैं प्रभाग 10 से कैटेगरी बी व, नाम मेरा कंचन बक्सरिया मसराम। मैं यही चाहूंगी कि आदिवासी सबसे पीछे है, वो आगे रहे, उनका जो है वो उन्हें मिले।
बस इससे ज्यादा मैं कुछ कहना नहीं चाहूंगी.
नहीं, मतलब बस मैं एक और सवाल पूछूंगी. जैसे अभी आपने कहा कि आदिवासियों का जो है वो मिले, पर वो उन तक कैसे पहुंचेगा?
क्यों नहीं पहुंचेगा? हमको चुन के लाएंगे तो हम जरूर करेंगे.
यानी आप चुन के आने के बाद उन तक ये सारी चीजें पहुंचाओगे?
पहुंचाएंगे.
इतनाच बोलना है?
हाँ.
ते आपण माजी नगरसेविका.
दोन्ही काही प्रत्याशी आहेत. यांना म्हणजे तुम्ही केव्हापासून ओळखता आणि हे जनतेमध्ये निवडून आल्यावर खरंच काम करू शकतील का?
बिलकुल. नमस्कार, मी शीला संजय मोहोड, माजी नगरसेविका. प्रभाग 10 मधनच मी 2012 ते 17च्या टर्ममध्ये इथनं नगरसेविका होती. आणि आता हे जे प्रत्यक्षी आहेत, मी माझं माहेर आणि सासर इथलंच असल्यामुळे मी सगळ्यांना ओळखते. तर त्याच्यामुळे चांगले कॅन्डिडेट आहे, काम करणारे व्यक्ती आहे, लोकांपर्यंत पोहोचणारा व्यक्ती आहे आणि सर्वसाधारण लोकांना काय पाहिजे, एवढंच पाहिजे की आपले कामं जे मूलभूत सुविधा आहे त्या आपल्याला मिळायला पाहिजे आणि त्या तिथपर्यंत पोहोचवायला ते सगळे चारही कॅन्डिडेट आमचे सक्षम आहेत.